समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. महाराष्ट्रासह देशविदेशातील हजारो पर्यटकांना गोव्याचा निसर्गरम्य किनारा खुणवत असतो. त्यामुळे साधारण दीपावली ते एप्रिल अखेर गोव्यामध्ये चांगलीच गर्दी असते. मात्र याच गोव्यामधील एका भजनी मंडळ पंढरपूर येथे पांडुरंग भक्तीत तल्लीन झाल्याचं जाणवलंय. पंढरपूर येथील जयराम स्वामी मठात मठाचे आश्रयदाते तुकाराम महाराज देशपांडे आटपाडीकर यांच्या स्मरणार्थ एक महिन्याचा कार्तिकी उत्सव सुरू आहे. या उत्सवामध्ये दररोज भजन, कीर्तन तसेच गाथा वाचन तसेच असते. यामध्ये एक दिवस मडगाव गोवा येथील श्री दामोदर बोगेश्वर दिंडी पथकाचे सुश्राव्य भजन झाले. या भजनामध्ये पुरुषांसह महिला आणि लहान मुलेही दंग होऊन नाचून अभंग गायन करत होते. पंढरपूर येथे भजन सेवा करण्याची संधी मिळाल्याने मनस्वी समाधान झाल्याचे मत दिंडी चालक बाबू गाडेकर यांनी दिले. भजनी मंडळातील बाल मृदुंग वादकांच्या वादनास उपस्थितांनी चांगलीच दाद दिली. यावेळी शामगाव येथील उमेश नागमल यांचेही गायन तसेच दीपक पोळ यांचे मृदुंग वादन झाले. त्यांना गोवेकरांनी चांगलीच दाद दिली. मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज यांनी कार्तिकी उत्सव आणि मठातील इतर कार्यक्रमांची माहिती दिली. सांगली येथील विठ्ठल वासुदेव सावईकर यांनी वैकुंठवासी तुकाराम देशपांडे यांच्या कार्याची महती सांगितली. ठाणे येथील RB Pawar Dhulekar यांच्या वतीने प्रसाद वाटप करण्यात आले.
राम राम राम. आज आपण आलेलो आहोत पंढरपूर येथील ऐतिहासिक धार्मिक परंपरा असणाऱ्या जयराम स्वामी मठामध्ये. या मठाचं ज्यांनी रक्षण केलं त्या दिवंगत तुकाराम महाराज देशपांडे यांच्या स्मरणार्थ या मठामध्ये दरवर्षी कार्तिक महिन्यात मोठा उत्सव चालतो. हा उत्सव एक महिन्याचा असतो आणि यामध्ये दररोज वेगवेगळ्या नामवंत कीर्तनकारांची कीर्तने, भजन, गायन असे वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम असतात. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर सकाळ संध्याकाळ महाप्रसाद असतो. या वर्षीचं वैशिष्ट्य असं की या ठिकाणी सकाळी ज्यांचं गायन झालं ते महाराष्ट्रातील कोणत्या एका जिल्ह्यातील नाहीत, तर परराज्यातील गोव्यातील मडगावचे कलाकार आहेत. आणि महाराष्ट्रीयन माणूस हौसेनं गोव्याला फिरायला जातो, पर्यटनासाठी जातो, पण या ठिकाणी गोवेकरांनी इथे येऊन भजनाची परंपरा जोपासली आहे, त्यांचा वेगळेपण दाखवून दिलंय. या संदर्भात आपण जाणून घेऊया या भजन संचाचे चालक सन्माननीय बाबूजी गडेकर.
नमस्कार.
रामकृष्ण हरी माऊली. मी मडगाव म्हणजे वास्कोचा रहिवासी आणि गेली अनेक वर्ष वास्कोमध्ये दिंडीत आणि भजनाची मी सेवा करतो. तसंच पंढरपुरामध्ये जे आमचे विठ्ठल सावळकर आहेत आणि आमचे महाराज आहेत यांच्या उपस्थितामध्ये मी गेली 7 वर्ष न चुकता इथं येऊन दिंडीची सेवा करतो, भजनाची सेवा करतो. वारुळामध्ये पण भजनाची सेवा करतो. आज संपूर्ण गोवा, महाराष्ट्र, कर्नाटका इथे 654 प्रयोग दिंडीचे प्रयोग झालेले आहे. श्री दामोदर बोगदेश्वर दिंडी पथकातर्फे संपूर्ण गोवा, महाराष्ट्र, कर्नाटका तसेच भजनाचे वेगवेगळे कार्यक्रम आणि आज सुद्धा सकाळी इथं आमचा कार्यक्रम झाला. आता संध्याकाळी 5 वाजता इथं कार्यक्रम होणार आहे. तसंच बारवळामध्ये 8 वाजता कार्यक्रम होणार आहे पंढरपूर मंदिरासमोर. म्हणजे ही आम्हाला एक सेवा करायला एक मिळते आणि एक संधी मिळते, म्हणून मी सगळ्यांचे आभारी आहे.
फरक जाणवतो का?
गोव्यामध्ये कार्यक्रम चालतो त्याच्यामध्ये सांस्कृतिक असते आणि पंढरपुरामध्ये येऊन आम्ही कार्यक्रम करतो तिथं धार्मिक परंपरा दिसते, आध्यात्मिक धार्मिक परंपरा दिसते आणि जे परंपरेनुसार जे शेकडो वर्षापासून जी पायीवारी चालते, आमच्या गोव्यातून आता पथकं पुष्कळ यायला लागलेले आहे तिथं वारकरी संप्रदायाचे, आणि आम्ही पण एक वारकरी संप्रदायाचे अंश आहे आणि तेव्हापासून आम्ही आमची दिंडी चालू आहे.
आध्यात्मिक धार्मिक परंपरेला जास्त महत्व दिलं जातं. बर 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 हा हा बर बर. गोव्यात नाही आपण दिंडी काढताय, किती लोक येतात?
होय होय होय. गोव्यातून नाही म्हणजे आमचे 4-5 पथकं येतात आणि त्याच्यातून 1000 लोक येतात, जास्त जास्तच येतात, पायी पायी चालून येतात.
हा, पायी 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 चालत. अच्छा. धन्यवाद आपण आला.
धन्यवाद.
पांडुरंग परमात्म्याने आमच्या कृष्णबुवांना दृष्टांत दिला की तुकाराम महाराज देशपांडे यांची गाठ घे आणि मठाच्या बाबतीत गाठ घे. त्यामुळे ते आले आणि तुकाराम महाराज देशपांडेंना हुडकलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही वडगावकरांच्या मठात या. ते म्हणजे तुझीच मी वाट बघतोय. तुकाराम महाराज देशपांडे यांचे गोवा, गुजरात फार मोठे शेठ, सगळे मोठे उद्योगपती मित्र होते. शिवाय परमपूज्य गोंदवलेकर महाराजांचे जवळचे मित्र होते, ते आटपाडीचे होते. त्यांचा मुलगा त्यांनी शिष्य केला, त्यांनी लग्न केलं नाही, पण तुकाराम महाराज देशपांडे देहावसान झाले अश्विन वद्य दशमी म्हणजे आजची तिथी. मग ह्या तिथीच्या दिवशी पुन्हा एक 100 वर्ष झाले की ह्या ठिकाणी पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आपली दिंडी सोहळा जातो. त्या अनुषंगानं पूर्वी चितळ्यांचं दूध ह्या उत्सवाला येत होतं. म्हणजे चितळे उद्योगपती आता झाले, पण त्यांचे पूर्वीचे वंशज येत होते, खंदारकर गुरुजी, देगलूरकर महाराज आणि महाराष्ट्रातील सगळे नामांकित कीर्तनकार या ठिकाणी सेवा करते. पण तुकाराम महाराज देशपांडेंच्या उत्सवाच्या निमित्तानं पूर्वी आता इथं गाथा भजनाचा कार्यक्रम चालतो. वारकरी संप्रदायामध्ये एक भजनाची उपासना पद्धत आहे, त्यामध्ये तुकाराम महाराजांचा गाथा हा आपल्याकडे आहे. तो आता कमीत कमी 150 वर्षाचा गाथा आजही उपलब्ध आहे. त्या गाथेच्या हस्तलिखितावर गाथेवर भजन होतं आणि निष्ठावंत जे काही वारकरी आहेत त्यांच्या सेवेनंच हा मठ आतापर्यंत परंपरेमध्ये टिकलेला आहे. आणि आज हा अन्नदान, लोकांची सेवा ह्याच्यामध्ये जे मानसिक समाधान, आध्यात्मिक समाधान मिळतं, त्यासाठी सर्वांचं योगदान, सर्व बंधूंचं योगदान असल्यामुळे आम्हाला एक आनंद वाटतो. आज पत्रकार बंधू तुम्ही सर्वजण आज या ठिकाणी आला, हे या परंपरेचा अनुभव घेतात आणि ह्याच परंपरा महाराष्ट्र सरकारने विचार करून एक आनंदाचा सोहळा म्हणून या मठाशी विशेष लक्ष द्यावं आणि आज हे गोव्यावरून आले. असे आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, परराज्यातली लोक, म्हणजे वडगावकरांचा मठ नुसता महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही तर परराज्यातील सुद्धा लोक या ठिकाणी भक्तिभावाने एकत्र येऊन ज्ञान साधना आणि आध्यात्मिक सुखाचा आनंद लुटला जातो.
धन्यवाद. रामकृष्ण.
प्रतिनिधी गणेश घारगे, पंढरपूर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.